तर कशात भावांनो, मी कुणाल संजय मांडवकर. तर आज मुलुंडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी सुंदर असा एक उपक्रम राबवलेला आहे. तो उपक्रम काय आहे ते आपण आता लवकरच पाहूया आणि त्या उपक्रमाला माझा पूर्ण सपोर्ट आहे. तुम्ही तुमचा पूर्ण सपोर्ट द्या आपल्या खाली कमेंटमध्ये लिहून. तर चला लवकरात लवकर जाऊया आणि आता आपण पाहूया.
राज्य मंडळामधील इयत्ता पहिलीपासून ते चौथीपर्यंत त्या शाळा आहे, त्या शाळांमध्ये हिंदी भाषा सर्वसाधारण समावेश केला जातोय. नवीन शैक्षणिक धोरणाचा शैक्षणिक धोरणाचा दुजोरा देऊन महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग केला जातोय. इतर कोणत्याही राज्यामध्ये तिसरी भाषा म्हणून समावेश केला नसताना महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा समावेश करून त्या बालमनांवरती शिक्षण दडपण टाकलं जात आहे. याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आग्रही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना माध्यमातून सर्व स्तरावरती आंदोलन केलं जात आहे, जनजागृती केली जात आहे की मराठी भाषा कुठेही दडपली गेली नाही पाहिजे. आता पाचवीपासून इतकी वर्ष हिंदी होती, त्याच्यामुळे कधीही कोणता फरक पडला नाहीये, कोणीही कोणाचं नुकसान झालेलं नाहीये. त्यामुळे पहिलीपासून मुलांवरती हिंदी लादून बालमनांवरती खरोखर एक दडपण केल्यासारखं होत आहे. अगोदरच मुलांची दप्तर ही ओझ्याने भरलेली आहेत आणि त्यामध्ये शिक्षणाचा हिंदी भाषेचा समावेश करून, लँग्वेज भाषेचा समावेश करून मुलांच्या मनावर देखील दडपण निर्माण केल्याचा प्रयत्न ह्या सरकारकडनं होतोय. इतर कोणत्याही राज्यामध्ये तिसरी भाषा म्हणून समाविष्ट करण्याचा प्रयत्न होत नाहीये, परंतु महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग केला जातो. याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोध करते. यासाठी सर्व स्तरावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोध होत आहे.
धन्यवाद.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो हो, हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.